हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आज बनवते वाती. तुम्ही बघू शकतात मी एका प्लेटीतनं इन्ग्रेडियंट घेतलं आहे, जसं की पाणी आणि कापूस घेतलं आहे मी. आणि छोटासा कापूस घ्यायचा, त्याला चौघं बाजूंनी फोल्ड करायचा आणि त्यामध्ये थोडं पाणी लावायचं आणि त्याला त्या टोकाला थोडं पाणी लावून कापूस लावायचा थोडा, आणि अशी वात तयार होते. तुम्ही बघू शकतात मी करते ते, तुम्हाला मी जवळून पण दाखवेल. ॲक्च्युली हे जे करत होती माझी मम्मी आणि आजी, त्यांना बघूनच मी शिकलेली आहे. जर तुम्ही घरी ही वाती बनवत असणार तर खूप छान. आमच्याकडे शेती आहे तर शेतीत आमच्याकडे कापूस पण येतो, सो आम्ही हे घरीच बनवतो. तर तुम्ही बघू शकतात मी चौघं बाजूंना फोल्ड केलं आहे, ठीक आहे. आणि त्याला एका टोकांनी असं गोल फिरवलं, थोडं पाणी लावलं, परत थोडा कापूस घेतला आणि त्याला असं फिरवलं त्याला, तो तशी वात तयार होते. तुम्ही पण घरी ट्राय करू शकतात. ॲक्च्युली ही माझ्या आई आणि आजी करत होती तर मला पण येतं ते. ठीक आहे, तुम्ही बघू शकतात मी करते ते. जर कोणाकडे हे कापूस वगैरे असणार तर तुम्ही घरीच बनवू शकतात. मी तुम्हाला जवळून पण दाखवते. बघा, मी चौघं बाजूंनी फोल्ड केलं, थोडं पाणी लावते आणि थोडा कापूस घेऊन त्याला फिरवलं. तुम्ही बघू शकतात खूप छान अशी वात तयार झाली आहे. तुम्ही जर संध्याकाळी किंवा सकाळी दिवे लावत असणार तर हे तिथे यूज केलं जातं. दिवाबत्ती वगैरे करत असणार, आमच्याकडे स्वामी समर्थांचं करतात तर त्यासाठी आम्ही संध्याकाळी दिवे वगैरे लावतो, तर त्यासाठी यूज होतात. आमच्याकडे कापूस होता तर त्यासाठी मी तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करते की मी कसं वाती वगैरे बनवते. तुम्ही बघू शकता खूप साऱ्या वाती मी बनवल्या आहेत आणि मी जवळून पण तुम्हाला दाखवते की थोडासा कापूस घेतला मी, त्याला फोल्ड केलं आणि थोडं पाणी लावलं त्या टोकाला, त्याला थोडंसं पाणी लावल्यानंतर कापूस लावला आणि त्याचं टोक असं छान टोकदार तयार झालं. बघा, तुम्ही बघू शकतात मी तुम्हाला दाखवलं आहे. अशा खूप साऱ्या अशा करून ठेवल्या मी.
तर तुम्ही बघू शकतात मी पुन्हा एकदा चौघ बाजूंनी फोल्ड करते, थोडं टोक सोडते आणि त्याला पाणी मी लावते. आणि मी पुन्हा एकदा कापूस घेतला, त्या टोकाला लावला. असा छानशी अशी वात तयार झाली. अशा खूप साऱ्या वाती मी रेडी केल्या. तुम्ही बघू शकतात मी खूप साऱ्या वाती घेतल्या आहे. सो तुमच्याकडे जर आजी वगैरे राहत असतील तर त्यांनाही जमेल, जमतं म्हणजे, कारण की पूर्वीचे लोक घरीच सगळं करायचे. आता खूप सारे जे ह्युमन्स आहेत ते जॉब करतात, त्यांना वेळ भेट भेटत नाही, तर ते विकतच आणतात. तर आमच्याकडे आमची स स्वतःची शेती आहे, तिथे आम्ही कापूस वगैरे लावतो. तर कापूस वगैरे लावतो तर आमचा घरचाच कापूस आहे, म्हणून आम्ही घरीच रेडी क म्हणजे तयार करतो वाती. तुम्ही बघू शकतात, जर इन केस तुम्हाला घरी ट्राय करायचं असेल तर हा व्हिडिओ बघू शकतात. आणि अशा प्रकारे तुम्ही अशा वाती, फुलवाती जे म्हणतात ते तुम्ही करू शकतात. आणि खूप लोक जे आहेत ते तुपा तुपाने करतात, तेलाने करतात, दूध वगैरे यूज करतात, पण मी नाही करत, कारण की दूध तूप तेल वगैरे जर लावलं ना तर ते थोड्या दिवसात त्याला अशी बुरशी येते. सो म्हणून मी लावत नाही, मी पाण्याचेच करतात. तुम्ही बघू शकता मी खूप साऱ्या अशा वाती तयार केलेल्या आहेत, स्टोअर करून ठेवल्या आहेत. हे एक महिना तरी मला जाईल, एक महिन्यापर्यंत मला पुरेल, म्हणून मी अशा एका डब्यामध्ये, एक ट्रान्सपरंट डब्बा आहे त्यामध्ये भरून ठेवला आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या वाती मी रेडी मी रेडी केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर अशा पाण्याच्या वाती मी रेडी केलेल्या आहेत. ही एक महिना मी स्टोअर करून ठेवले आहे, नेक्स्ट मंथमध्ये पुन्हा मी बनवेल. Thank you.